बोला मित्रांनो, काय चाललं? बरं चाललं का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बरं चाललं का? वरती 8 जण आलेले. बोला मित्रांनो, सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. वरती 14 जण आलेले. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. झाली का चहा पाणी? कोणा कोणा चहा प्याला सांगा. बोला. बघा, आम्ही औषध सांडायला लागलो मित्रांनो. हे बा, डब्यात बी औषध आहे आपलं. बोला सर्वांनी. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक एकही आलेली नाही आहे. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा काय चाललं मग तुमच्या तिकडे. बघा आपलं हरभरं. बोला सर्वांनी. चहाच इमोजी पाठवलेलं आहे, इमोजी पाठवलेलं आहे भाऊनं. धन्यवाद भाऊ. लाईक करा ना भाऊ, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही.
बोला मित्रांनो. लाईक केलं, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. अच्छा, आपल्या ताई आलेल्या आहे. काय चाललं ताई? दीपाताई आलेल्या आहे. ताई, लाईक करा ना ताई. लाईक, एक नंबर लाईक केला, धन्यवाद ताई. हे पंप धुवून चालला ताई, म्हणजे तणनाशकचा पंप होता ताई हो. आपण हरभरा शिपायचा आम्हाला, त्याच्यामुळे आपण धुवून काढलेला बरा, म्हणजे आपला हरभरा जळणार नाही असे आपण हे केलं ताई. काय चाललं ताई मग अजून? चहा पाणी झाली? बरं ताई, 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 धन्यवाद ताई. बोला सर्वांनी, वरती तिघ जण आलेले. काय चाललं काय नाही? काय चाललं ताई मग? मावस भाऊ राम राम म्हणते आपले मावस भाऊ आलेले. चहा झाला आत्ता पिणं. बर बर ताई, धन्यवाद ताई. बोला, लाईक करा मावस भाऊ. ओके, बोला. वरती तिघ जण आलेले, दोन लाईक आलेले. बोला सर्वांनी, काय चाललं ताई मग अजून काम? रानातले काम काय चालले? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला.
मी ताई रानात आहे ताई. कोल्हापूरचे आहे तुम्ही ताई? अच्छा. कोल्हापूर हो का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही जालन्याचे. हा, हरभरा आहे, हरभरा. हे बाय, हे हरभरा. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावा. ताई, तुमच्या लाईव्हला आम्ही येतो बरं का. जालना. हो, जालना. जालन्याचे आम्ही. हो. ये ये काय ये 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 ताई, काय ये केलं? बोला मित्रांनो. सब केलं. ओके ओके ताई, मी तुम्हाला सब केलेलं आहे ताई बरं का. मी तुम्हाला केलेलं आहे ताई सब आणि तुम्ही मला सब केलं नाही बघा. मी तुम्हाला आता मागे 2-3 दिवसाच्या आधी सब केलेलं आहे. तुम्हाला कमेंट करतो मी. आम्हाला शेगाव का? शेगाव इथून येतं आम्हाला 100 किलोमीटर येतं शेगाव आम्हाला. 100 किलोमीटर येतं, 100 किलोमीटर. बोला. हो. बोला मित्रांनो. बोला.